लहान मुलांसाठी घरच्या घरी नाचणीची अगदी पौष्टिक बिस्किटं आणि तेही बिना साखरेची कशी करायची याचा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अतिशय पौष्टिक अशी बिस्किटं आहे. चला तर आता आपण लगेच व्हिडिओला इथे सुरुवात करूया. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. सर्वात आधी त्यामध्ये मी इथे अर्धा कप इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे मेजरमेंटसाठी घरची वाटीसुद्धा वापरू शकता. असे जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही कुठल्याही एका याचं भांड्याचं इथे प्रमाण ठेवायचं आहे. अर्धा कप मी इथे गव्हाचा आटा घेतलेला आहे. बिस्किटं हे मैद्याची पण छान बनतात, पण आज आपण स्पेशल हे बिस्किटं लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मैद्याऐवजी शक्यतो इथे आपल्याला गव्हाची कणिकच वापरायची आहे. त्यानंतर आज आपण बिना साखरेची बिस्किटं बनवणार आहोत, तर त्याऐवजी मी इथे 1/3 कप गुळाचा पावडर घेतलेली आहे. गुळाची पावडर जर नसेल तर तुम्ही गूळ जो आहे तो तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे आपल्याला गुळाची पावडरच वापरायची आहे. त्यानंतर मी अगदी चवीसाठी थोडं इथे मीठ टाकलेलं आहे आणि कलरसाठी आणि थोडं फ्लेवरसाठी मी इथे 2 चमचे कोको पावडर वापरलेला आहे. अगदी छोटे पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने मोजून मी इथे 2 चमचे कोको पावडर घेतलेला आहे. कोको पावडर नसेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर फ्लेवरसाठी म्हणून मी इथे छान 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला इथे बेकिंग पावडर वापरायचं आहे. इथे आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा नाही आहे, तर बेकिंग पावडरच वापरायचा आहे. त्यानंतर मी इथे पाव वाटीपेक्षा थोडं जास्त इथे पातळ साजूक तूप घेतलेलं आहे. बटरसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो साजूक तूप वापरलं लहान मुलांसाठी हेल्थसाठी सुद्धा चांगलं असते, त्यामुळे तुम्ही इथे शक्यतो साजूक तूपच वापरायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे 1/4 कप दूध टाकून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य छान असं आपण हाताने इथे मिक्स करून घेऊया. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर आवडत असेल तर साखरसुद्धा वापरू शकता, पण आपण लहान मुलांच्या अगदी हिशोबाने इथे बिस्किटं बनवत आहोत, त्यामुळे साखरेऐवजी शक्यतो गूळ वापरा. गुळामध्ये आयर्नसुद्धा खूप जास्त असते आणि पाचनशक्तीसुद्धा गुळामुळे सुधारते, त्यामुळे गूळ वापरलं तर फार चांगलं. तर हे जे मिश्रण आपण आधी जे दूध टाकून घेतलं होतं त्यांनी व्यवस्थित इथे गोळा बनला नाही आहे. त्यानंतर मी इथे थोडं अगदी गरजेनुसार एक एक चमचा इथे दूध टाकलेला आहे. असं फक्त इथे मला 2 चमचे दूध लागलेलं आहे. आता आपण बघूया गोळा बनल्यानंतर असा हातावर त्याचा छोटा गोळा करून बघायचा. व्यवस्थित आपल्या इथे गोळा तयार झालेला आहे आणि साईडने त्याला इथे तडासुद्धा गेलेला नाही आहे. म्हणजे आपला जो डो आहे तो आता बिस्किट बनवण्यासाठी अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आज मी बिस्किटं अवनमध्ये न बनवता इथे कढईमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी ते एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला इथे मी तेल किंवा साजूक तुपाने तुम्ही थोडं इथे ग्रीस करून घ्यायचं. आता आपल्याला छोटे छोटे याचे बॉल बनवून बिस्किटचा त्याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. मी इथे आज गोल बिस्किटं बनवलेली आहे आणि त्यावर डिझाईन म्हणून मी फोर्कनी याला इथे अशी डिझाईन काढून घेतलेली आहे.
आजची ही बिस्किटं तुम्ही 10-11 महिन्याच्या वरची जी बाळं असतात त्यांनासुद्धा अगदी बिनधास्त देऊ शकता, कारण अगदी सगळे आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते अतिशय पौष्टिक असं साहित्य आहे. दुधात भिजवून दिलं तरीही छान, प्रवासातसुद्धा नेऊ शकता. हे बघा, माझ्याकडे जे एक विस्क होतं त्यानेसुद्धा मी ते डिझाईन करून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तशी हवी पाहिजे तशी तुम्ही बिस्किटांवर डिझाईन करू शकता. नको असल्यास तुम्ही गोलसुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे मी ते सर्व बिस्किटं बनवून झालेली आहे. म्हणजे एका कपामध्ये जवळपास 20 बिस्किटं इथे तयार झालेली आहे, 18 ते 20. त्यानंतर बिस्किटांवर मी थोडं अगदी इथे गार्निशिंग करून घेते आहे. थोडा पिस्ता जो आहे तो अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि तो इथे लावून घेतलेला आहे. काही बिस्किटांवर मी इथे आपली साखर जी असते अगदी थोडी ती इथे टाकून घेते आहे. जसे बाहेरचे आपले बबन बिस्किट मिळतात त्यावर छान साखर असते, त्या म्हणून मी ते थोडी साखर लावून घेते आहे. ॲक्च्युली आजची जी ही रेसिपी आहे ती आपण खास लहान मुलांसाठी बनवलेली आहे आणि लहान मुलांना अशा बाहेरच्या गोष्टींचं जसं अट्रॅक्शन असतं तसं जर आपल्याला घरी बनवता आलं तर मुलं अगदी आवडीने खातात, म्हणून मी ते थोडी साखरसुद्धा लावून घेतलेली आहे.
आजची बिस्किट आपण कढईमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कढई जी आहे ती मी आधीच 10 मिनटं इथे प्रीहिटिंगसाठी ठेवलेली होती. 10 मिनटं आपल्याला कढई जी आहे ती अगदी हाय फ्लेमवर इथे छान छान गरम होऊ द्यायची झाकण ठेवून, आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो करून ठेवायची. बिस्किटंसुद्धा बेक करताना आपल्याला अगदी लोवर होऊ द्यायची. आता हे बिस्किटं जे आहे हे रेडी झालेले आहेत. कढईमध्ये आपण बेकिंगसाठी ठेवलेले आहेत. तर याला जवळपास 35 ते 40 मिनटं इथे बेक होऊ द्यायचे. 30 मिनटानंतर आपण इथे झाकण काढून बघायचं. आता जवळपास 35 मिनटं झालेली आहे. आपण बघूया इथे बिस्किटं झाले की नाही झाली. तर बिस्किटं जर झाली असेल, शिजली असेल तर छान असा घरभर मस्त सुवास पसरतो, म्हणजे आपल्याला लक्षात येतं. आणि एखाद बिस्किट असं काढून बघायचं. हे बघा, याची जी खालची साईड जी आहे त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजे आपली बिस्किटं जी आहे ती परफेक्ट इथे बेक झालेली आहे, अगदी अलगद सहज निघालेली आहे. तर आपण ही बिस्किटं छान इथे शिजून तयार झालेली आहे. तर हे जे आहे आपण इथे बाहेर काढून घेऊया. ही बिस्किटं तुम्ही कढईमध्ये गॅस बंद केल्यानंतर 5 ते 7 मिनटं अशी ठेवली तरीही चालेल. मी तुम्हाला इथे एक बिस्किट जे आहे तोडून दाखवते. अगदी क्रंची झालेलं आहे, त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. हे बघा, अगदी मस्त छान क्रंची बिस्किटं झालेली आहेत. चवसुद्धा खूप अप्रतिम झालेली आहे आणि त्याशिवाय म्हणजे पौष्टिक तर खूप आहे. तुम्ही अगदी सहज साध्या पद्धतीने घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात आपल्या मुलांसाठी मस्त बिस्किटं इथे बनवू शकता.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अगदी 1 महिना टिकतील अशी ही आपली बिस्किटं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.